Hi guys, welcome back to our today's vlog. आणि आजच्या व्लॉगमध्ये आम्ही गावी आलोय. म्हणजे आमच्या गावी महाशिवरात्रीच्या वेळी यात्रा असते आणि हे आमचं ग्रामदैवत आहे श्री कात्रेश्वर. तर सध्या तर मी त्यांचं दर्शन करायला आले आणि त्यानंतर मी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे जे न्यू आहे आणि that's my favourite part actually. ते म्हणजे यात्रेनिमित्त आम्ही दरवेळी काही काही शर्यती अरेंज करत असते यात्रा कमिटी. तर दरवर्षीप्रमाणे त्यांनी बैलगाडा शर्यत आणि श्वान शर्यत अरेंज केली आहे यावर्षी. तर हे आमचं मंदिर आहे आणि याच्या बांधकामाचं काम सध्या सुरू आहे. आणि आता मी तुम्हाला घेऊन जाते माझ्या सगळ्यात फेवरेट पार्टमध्ये, जे आहे बैलगाडा शर्यत. मला हे बघायला फार आवडते, त्यासाठी आम्ही आलोय आणि मी म्हटलं की एक ब्लॉग पण काढूया. तर आता बैलगाडी शर्यत सुरू आहे आणि मी आणि पप्पा माझे आम्ही बघायला आलो इकडे. तर तुम्ही पण बघा बैलगाडी शर्यत अँड एन्जॉय करा. तर यावेळीची जी बैलगाडा शर्यत होती त्याच्यामध्ये यांचे नियम होते की एक आदत आणि एक बैल. आदत म्हणजे एक प्रीमेच्युअर बैल जो असतो ना तो एक जोडीमध्ये असला पाहिजे. तुम्ही बघू शकता की एका जोडीमधला जो दुसरा एक बैल आहे ना तो लहान आहे ऍक्च्युली. तो यावेळीचा यांचा मॅन्डेटरी रूल होता की एक आदत आणि एक बैल, म्हणजे एक लहान बैल पाहिजे यांना आणि एक मेच्युअर बैल. आणि हे बैलगाडा शर्यत आहे. तर तुम्ही जर बघाल नीट तर त्या दोन्ही बैलांमधला एक बैल जो आहे तो लहान आहे. एक गोष्ट मला माझ्या डॅडची आहे जी अप्रिशिएट करायची आहे ऍक्च्युली. जर तुम्ही बघता व्हिडिओमध्ये की एक पण मुलगी आपल्याला दिसत नाही तिकडे, पण मी जेव्हा म्हटले डॅडला की पप्पा मला बैलगाडी शर्यत बघायला जायचंय, so he took me there, he didn't say no to this. So this is how he has supported me throughout till date. So yeah. तर आम्ही लास्टला गेलो ऍक्च्युली, जिकडे एंड होतं बैलगाडी शर्यतचं, तिकडे जाऊन व्ह्यू एकदम मस्त होता. आणि इकडून तुम्ही बघू शकता की आपण क्लिअरली बघू शकतो की कुठली बैलगाडी जिंकते. आणि हे जे राऊंड आपण आता बघितले हे ऍक्च्युली सेमीफायनल्सचे होते. आणि आता हे आपण जे बैल जाताना बघतोय हे फिनाले मध्ये सिलेक्ट झालेत. तर हे जे आता घेऊन चालले ते हे फायनल्स साठी घेऊन चालले त्या साईडला. आणि आता आपण फायनल बघूया guys. So this is the final round. हे आता बैल सुटलेत आणि असले खतरनाक पळतात ना, बाप रे, इतकी भीती वाटते बघून. आणि धूळ तर इतकी खतरनाक उडते ना. This is something next level, you should experience this, this is really nice. आणि आमची फिनाले पण झालेले आहे आणि रो 4 मधली जी बैलगाडी आहे ना ती जिंकली आहे. तर आता त्यांचा बैल हे लोक घेऊन येत आहेत आणि त्याच्यासाठी हे सगळं चालू आहे. तर आपण एंड करूया आजच्या व्लॉगचा आणि उद्या मी नक्की व्लॉग घेऊन येईन, तो पण पहा. That's it for today. Thank you for watching. Bye bye. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.